नमस्कार मित्रांनो, बेंगळुरू संघ म्हणजेच RCB आयपीएल चॅम्पियन बनेल. कोणी केली भविष्यवाणी आणि काय आहे ही बातमी, आपण सविस्तर जाणून घेऊया. खरंच 2025ची आयपीएल ट्रॉफी RCB जिंकणार का, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. चला तर, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. आयपीएल मधील 2025चा सर्व संघांमध्ये बँगलोर सर्वाधिक फॉलो केले जाणारा संघांपैकी एक आहेत. या संघाने गेल्या काही वर्षात अनेक सर्वोत्तम खेळाडू निर्माण केले आहेत, परंतु दुर्दैवाने आतापर्यंत त्यांना जितेपदापर्यंत झेप घेता आली नाहीत. यंदा हा संघ आयपीएल चॅम्पियन बनेल असं धाडसी वक्तव्य माजी अष्टपैलू रोहन गावस्कर यांनी केलं आहे आणि काय आहेत हे आपण सविस्तर बघून घेणार आहोत. रोहन म्हणाला की बँगलोर, मुंबई, दिल्ली आणि हैदराबाद हे चार संघ पहिल्या चार स्थानकावर राहतील. यापैकी बँगलोर आणि दिल्ली संघाने आतापर्यंत जितेपदाचा स्वाद चखला नाहीत. बँगलोरकडून गेल्या काही वर्षात Chris Gayle, AB de Villiers, Mitchell Starc आणि केविन पीटरसन सारख्या खेळाडू खेळले, तरीही सांघिक खेळ करण्यात अपयशी ठरल्याने बँगलोर विजेता ठरू शकला नाही. विराट कोहली या संघातून सतत खेळत आहेत. तो संघाला जितेपदाची भेट देऊ शकेल का, असा प्रश्न होत आहे. यंदा सर्वाधिक धावा काढणारे आणि सर्वाधिक बळी घेणारा खेळाडू कोण ठरतील असं विचारलं असता रोहन पुढे म्हणाला, युवा अभिषेक शर्माला मी अव्वल स्थान देईल. बळी घेणाऱ्याच्या यादीत अनुभवी जसप्रीत बुमराला अव्वल स्थानावर ठेवू इच्छितो. अभिषेक हा धडाकेबाज सलामीवीर असून गोलंदाजीसाठी डोकेदुखी ठरू शकतो. गेल्या वर्षी त्याने यशस्वी फलंदाजी करत हैदराबादला फायनलमध्ये पोहोचले होते. दुसरीकडे अनुभवी बुमरा पर्पल कॅपचा दावेदार मानला जातो. त्यासाठी तंदुरुस्त राहणे गरजेचे आहे. मुंबई संघ सुरुवातीच्या सामन्यात त्यांच्या सेवेला मुकण्याची शक्यता नाकारता येत नाही. हेनरी क्लासेन आणि हेड यापैकी एक खेळाडू यंदाच्या लीगमधील सर्वात मौल्यवान खेळाडूचा पुरस्कार जिंकेल असं भाकीतही रोहनने केलं. तर तुम्हाला काय वाटतं की RCB यंदाचा आयपीएल चॅम्पियन जिंकू शकेल का, हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.